आई चिखलादेवी गोविंदा प्रतिष्ठान कोपरीगाव ग्रामस्थ मंडळ आयोजित छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटल कळवा यांच्या संयुक्त विद्यमाने ठाण्यातील कोपरीगाव विठ्ठल मंदिर पटांगणात भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन रविवार तीस जून रोजी करण्यात आले होते. रक्तदान हे श्रेष्ठदान हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आई चिखलादेवी गोविंदा प्रतिष्ठान कोपरीगाव ग्रामस्थ मंडळाच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने तरुणांनी उपस्थित राहून रक्तदान केले. आई चिखलादेवी गोविंदा प्रतिष्ठान कोपरीगाव ग्रामस्थ मंडळ गेली अकरा वर्ष कार्यरत असून सातत्यानं विविध सामाजिक उपक्रम राबवित असतात. आई चिखलादेवी गोविंदा पथकाचा दहीहंडीत मोठ्या प्रमाणात सहभाग असून कोपरीची शान म्हणून आई चिखलादेवी गोविंदा पथकाची ओळख आहे. दरवर्षी दहीहंडी उत्सवात आई चिखलादेवी गोविंदा पथक आठ थरांचा विक्रम करतो. यंदा मात्र नऊ थर लावण्याचा मानस असल्याचं पथकाने Vision Maharashtra Newsशी बोलताना सांगितलंय. तर येणाऱ्या काळात विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येणार असल्याचंही सांगितलं. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी आई चिखलादेवी गोविंदा पथके आम्ही कोपरीकर प्रमुख सल्लागार पांडुरंग पाटील, कुणाल पाटील, अध्यक्ष दर्शन पाटील, उपाध्यक्ष निलेश पाटील, सेक्रेटरी रणजित गायकर, खजिनदार रुपेश पाटील, प्रशिक्षक चंद्रशेखर भांबले, प्रशिक्षक विजय वागलेकर यांचे विशेष सहकार्य लाभलंय. तर या रक्तदान शिबिराला मिलिंद भागवत, नाना पालकर स्मृती समिती, महेश पाटील, गणेश शेडगे, मनोहर घरत, प्रशांत पाटील, चंद्रशेखर पवार, माजी नगरसेविका मालती पाटील, रेखा पाटील, सुचित्रा भोईर, रमेश पाटील, मोतीराम पाटील तसेच नरेश पाटील, पांडुरंग पाटील, रोहित गायकवाड, प्रकाश कोटवानी, ओमकार चव्हाण, संतोष बोडके व अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली.
सगळ्यांना माझा नमस्कार, जय महाराष्ट्र. आज सगळ्यात अभिमानाची गोष्ट म्हणजे आमच्या अ, कोपरी गावात कोपरीवासी आणि अ, आई चिखलादेवी गोविंदा पथक, या गोविंदा पथकाला आज अकरा वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि ह्याच टीमने पूर्ण या पूर्ण टीममध्ये कोपरी पूर्वेची संपूर्ण टीम ही एक मजबूत टीम झालेली आहे. आज अनेक प्रकारचे ते कार्यक्रम करत होते, ते आम्ही संपूर्ण गावकरी त्यांना शाबासकी देत होतो. पण असेच कार्यक्रम करता करता आजचा जो कार्यक्रम हा आगळा आणि वेगळा, जे लोकांच्या निगडीत आणि जीवनाशी निगडीत असा जो असतो, ज्याला म्हणतात रक्तदान, आणि ते रक्तदान शिबिरात त्यांनी राबवले. सगळ्यात जास्त हा हे जेव्हा आम्ही पॅम्पलेट वाचला आणि हा बॅनर वाचला, त्यांनी निमंत्रण दिलं, सगळ्यात मोठी खुशी मला झाली की आज या प- मंदिराच्या पटांगणात अनेक प्रकारचे कार्यक्रम झालेले, भक्तिमय झालेले, सगळ्या प्रकारचे कार्यक्रम झालेले, पण रक्तदान शिबिर हा आई चिखलादेवी गोविंदाच्या पथकाने हा कार्यक्रम ठेवून अनेक जणांना जीवदान देणार आहेत. आज अनेक हॉस्पिटलमध्ये हे अ, रक्त जाऊन मला असं वाटतं नवजात बाळाला असेल, नवजात बाळाच्या आईला असेल किंवा किडनी पेशंटला, आज कित्येक पेशंट या रक्ताने वाचणार आहेत. मला वाटतं अशा कार्यक्रमाचं नियोजन ते त्यांनी आखलं, हेच त्यांचा सगळ्यात मोठा कार्यक्रम तो झालेला आहे.
अशाच प्रकारचा कार्यक्रम बघून यात अ, जेवढी पण जी टीम आहे, या संपूर्ण टीमने यात ब्लड डोनेट केलेला आहे. आणि मला असं वाटतं की असे अनेक प्रकारचे अ, गावात आणि ठाणे पूर्वेला कार्यक्रम राबवून मला वाटतं कोपरी गावाचं नाव जिथे जिथे रोशन करतायत आणि जिथे जिथे कोपरीचं नाव येते तिथे आम्हाला सगळ्यांना अभिमान वाटते. या पूर्ण टीमला माझ्याकडनं मनापासून सॅल्यूट देईल की अशाच पद्धतीचं काम त्यांचं जर असेल. आणि मला असं वाटतं की अनेक प्रकारची कामं, जसं आई अ, आमच्या एक गाव एक होळी हे देखील गावाला एकत्रित करण्याचं जो संदेश देण्याचं काम करतात ते, अशी ही जी टीम मला वाटतं पुढे गेली तर कुठलंच काम मागे राहणार नाही. आणि आजचं काम हे त्यांचं अ, खरंच सॅल्यूट करण्यासारखं आहे. जीवदान देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. माझ्याकडनं त्यांना मनापासून शुभेच्छा. असे कार्यक्रम राबत राहू दे. आम्ही त्यांच्या नक्की सदैव पाठीशी राहू, त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांना नक्कीच आम्ही सपोर्ट देऊ. या संपूर्ण आई चिखलादेवी टीमला माझ्याकडनं सॅल्यूट देईल. आणि मला असं वाटतं पहिला कार्यक्रम आज त्यांनी इथे राबवलेला आहे. अशाच प्रकारचे अनेक कार्यक्रम त्यांच्याकडनं राबत राहू दे आणि आम्ही त्यांच्या सदैव पाठीशी राहू. एवढंच बोलते, दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. गेले दहा वर्षामध्ये ठाणे शहरामध्ये आई गोविंदा पथक अनेक दबदबा निर्माण केलेला आहे. या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये विविध सवंगडी जोडून आठव्या थरापर्यंत गोविंदाची य- सवड लावण्याचं काम हे गोविंदा पथक करत असतानाच या कोपरी गावातील सगळे नागरिक एक संघ कसे राहतील, येथे शैक्षणिक, सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम राबवून हा गाव नेहमीच हे गोविंदा पथक एकसंघ ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणून त्यांना या निमित्तानं या सर्व गोविंदा पथकाच्या अध्यक्ष माझ्या शेजारी आहेत, त्यांचे सर्व सहकारी यांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या गोविंदा पथकाचं नाव आई चिखलादेवी गोविंदा पथक अ, कोपरी गाव. आमचं हे आता अकरावं वर्ष आहे आणि अ, आम्ही असे नवीन नवीन उपक्रम अ, राबवत असतो. तर आत्तापर्यंत आम्ही अकरा वाजता आत्ता रक्तदान शिबिर चालू केलं आहे. आतापर्यंत आमचे चाळीस ते पन्नास अ, रक्तदाते आलेले आहेत आणि असेच अ, आमचं आता नवीन नवीन एक उपक्रम आम्ही राबवत जाणार आहे. दरवर्षी आम्ही अ, आठ थर ला लावतो, तर यावर्षी आमचा नऊ थर लावण्याचा म्हणजे प्रयत्न आहे. तरी आम्ही हे नऊ थर लावण्याचा प्रयत्न करू.